VASTAVDARSHI.
नमस्कार, VASTAVDARSHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंजनगाव सुर्जी येथून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. अंजनगाव सुर्जी ते अकोट रोडवरील लखाड गावाजवळ आज दुपारी दोन वाहनांमध्ये भीषण अपघात झाला आहे. एक कंटेनर आणि टाटा 407 ट्रक यांच्यात झालेल्या या जोरदार धडकेत दोन्ही वाहनांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पत्रकार श्रीकांत नाथे यांनी दिलेल्या माहितीनुसार आज 5 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास लखार गावाजवळ हा अपघात घडला. कुमकुम रोड लाईन्सचा कंटेनर क्रमांक MH 46 BB 1125 आणि टाटा 407 ट्रक क्रमांक MH 06 G 8114 यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही गाड्यांच्या पुढच्या भागाचा पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. या अपघातात दोन्ही चालक जखमी झाले असून त्यांची ओळख पटली आहे. रवी देवीदास कटुकाळे, वय 38, राहणार अकोट व हिमांशू इंद्रकुमार मिश्रा, वय 31, राहणार रायसिंगपूर, अमेठी, UP. घटनेची माहिती मिळताच अंजनगाव सुर्जी पोलीस प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोन्ही जखमी चालकांना तातडीने अंजनगाव सुर्जी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. रस्त्यांवरील वाढते अपघात चिंतेचा विषय ठरत असून वाहनधारकांनी वेगावर नियंत्रण ठेवण्याचे आवाहन VASTAVDARSHI न्यूजकडून करण्यात येत आहे.
ॲक्सिडेंट झाला ना इथं. खेत में मेरा मालिक चालू होता. मोठ्या गाड्या. हाँ, इनके रिश्तेदारों को तो अकोट का, अकोट का कौन है क्या नाम है? कौन है? और वो कपास की गाड़ी है ना, अकोट का, अकोट का.
अकोट का है ना?
हाँ?
अभी फोन लगाया था.
हाँ, अभी लगे सुनू लगे अपनी बाया है कि नहीं? यार चिल्लाने का.
हाँ, ये आपने
हाँ, मैंने बोला वहाँ धक्का गया,
बेकार कंडिशन पूरा शहर वरून टपरो.
VASTAVDARSHI.